काल विड्रॉलचा शेवटचा दिवस होता आणि विड्रॉलच्या शेवटच्या दिवशी भारतीय जनता पार्टीचा विजय निश्चित झालेला आहे. ह्याचं उत्तर म्हणजे अनेक जणांनी वेगवेगळ्या माध्यमातून वावड्या निर्माण करणं, कन्फ्युजन निर्माण करणं, when you can't convince you confuse, असं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न काँग्रेसवाल्यांनी केला. आज आमचे प्रमुख 120पेक्षा अधिक ज्यांचे फॉर्म होते ह्या सर्वांनी विड्रॉ केला. ज्याच्यातले फॉर्म राहिले त्या सर्वांनी पाठिंबा देखील, त्यातले बऱ्याच जणांनी पाठिंबा दिला. काही देखील जे राहिले असतील ते देखील भारतीय जनता पार्टीसोबत येतील. आम्ही सर्व पदाधिकारी, मी असेल, अभिमन्यूजी असतील, रमेश आप्पा असतील, अजितराव असतील, त्याच्यानंतर अर्चनाताई असतील, बसवराज पाटील साहेब असतील, हे सर्वजण आम्ही एकत्रित सर्वांशी आमचा संवाद झाला आणि हे सर्वजण भारतीय जनता पार्टीसोबत राहणार आहेत. काँग्रेसवाल्यांनी चिखलफेक करणं हाच त्यांचा एकमेव मुद्दा राहिलेला आहे. लातूरच्या प्रचारामध्ये सुरुवात होत असताना कुठंतरी एक लातूरला न शोभणारी गोष्ट त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी चालू केली आहे. चिखलफेक करणं आताच आपल्या पत्रकार बांधवांनी सांगितलं, सामाजिक वातावरण कसं खराब होता येईल असा प्रयत्न काँग्रेसवाले प्रचार करत आहेत. आम्ही लातूरच्या विकासावर बोलणार आहे. आमचे नेते माननीय नरेंद्र मोदी साहेब यांचा विकासाचा वारसा, माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचा विकासाचा वारसा, हाच हा दिल्लीपासून मुंबईपासून हा गल्लीपर्यंत विकास कसा घेऊन येता येईल हेच मुद्दे घेऊन आम्ही जनतेच्या समोर जाणार आहे. माझं काँग्रेसवाल्यांना, काँग्रेसचे नेते यांना देखील माझं आव्हान असणार आहे. सुसंस्कृत लातूर, एक चांगलं लातूर अशी एक आपल्या लातूरची ओळख आहे. आपण सर्वजण त्यांनी देखील जसं विदेशामध्ये अनेक विकसित देशामध्ये न्यूझीलंड असेल, अमेरिका असेल, आपण हे काही गोष्टी पाहतो प्रचारातल्या, ज्या चांगल्या गोष्टी असतील ते घ्यायला पाहिजेत. एकाच व्यासपीठावर दोन्ही पक्षाचे लोक येतात, त्यांनी त्यांनी केलेले कामं सांगतात, त्यांनी भविष्यात काय करणार आहेत ते देखील सांगतात. माझं काँग्रेसवाल्यांना आव्हान आहे की आपण या एका व्यासपीठावर उभा टाकू, तुम्ही तारीख सांगा, तुम्ही वेळ सांगा आणि एका व्यासपीठावर उभा टाकून तुम्ही लातूरसाठी काय करणार आहात, तुम्ही लातूरसाठी काय स्वप्न पाहिलेत हे त्या ठिकाणी सांगा. आम्ही आमची बाजू सांगतो आणि जनता जनार्दन ही हुशार आहे, त्यांच्या लक्षात येतं लातूर हा शहर हे असा मतदारसंघ आहे ह्याच्यावर कुणाचाही प्रभाव पडू शकत नाही. हा फक्त विकासाला, डेव्हलपमेंटला, इंटलेक्च्युअलला ह्यांच्या मागंच लातूर हा उभा टाकतो. डेव्हलपमेंट कशामध्ये, विकास कशामध्ये लातूरकरांना माहिती आहे. ज्या लोकांनी आजपर्यंत लातूरला ज्या गोष्टी देऊ शकल्या नाही, साधा पाण्याचा प्रश्न सोडू शकला नाही, अनेक कोणत्या संस्था असतील त्यांनी स्वतःच्या इमारती उभा टाकल्या. इमारती म्हणजे डेव्हलपमेंट नाही, डेव्हलपमेंटची व्याख्या वेगळी असते. पर कॅपिटा इन्कम वाढवण्यासाठीच्या ज्या भूमिका करायच्या असतात ते डेव्हलपमेंट म्हणतात. आणि त्याच्यासाठी जसं 12वीपर्यंत आता जे काही शिक्षण दिसतंय हे काही काँग्रेसवाल्यांचं देण नाही आहे, हे शाहू पॅटर्नची देण आहे, बसवेश्वर कॉलेजची देण आहे, दयानंद कॉलेजची देण आहे, अनेक असे कॉलेजेस आहे. ह्या कॉलेजेसनी त्या ठिकाणी अशा पद्धतीचं चांगलं पॅटर्न निर्माण केलं, त्याच्यातून निर्माण झालेलं. इथला जो व्यापार वाढला इथल्या व्यापाऱ्यांची देण आहे.
हे काय कोणत्या पक्षाची देण नाही. इथल्या व्यापाऱ्यांनी ज्या पद्धतीने स्वातंत्र्याच्या नंतर, त्याच्या पूर्वीपासून आता मोठमोठे अनेक परिवार असतील, त्यांनी इथं जे व्यापार करतात, एक मोठं हब या ठिकाणी केलेलं आहे. पण ह्यांना त्यांची सुरक्षता आणि ह्याच्यामध्ये वाढ कसं करता येईल, ह्याच्यामध्ये काँग्रेसचा काही त्याच्यामध्ये वाटा नाही आहे. जे काही असेल, आता जे काही कामं झालेले दिसतील, आम्ही 2.5 वर्षातले कामं आणि त्यांचे 2.5 वर्षातले कामं, त्यांचे 40 वर्षातले कामं घ्या आणि आमच्या 2.5 वर्षातले कामं घ्या, ह्याच्यावर एका व्यासपीठावर चर्चा करू. मी आपल्या माध्यमातून त्यांना जाहीरपणे आव्हान देतो, या आणि एकदा लातूरकरांना आपण आपली भूमिका मांडूया. Thank you.